नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे, तर ज्यांनी ज्यांनी प्रवेश फॉर्म भरलेला नसेल, भरायचा राहून गेला किंवा भाग दोन लॉक करायचा राहिला, भाग एक लॉक करायचा राहिला, नोंदणी करायची राहिली, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे जी दोन नंबरला दिलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी दोन पाच जूनपर्यंत ऑनलाईन प्रवेशाची नोंदणी केलेली नाही किंवा आपला प्रवेश अर्ज भाग एक भरलेला नाही किंवा अर्धवट भरला तर आणि भरायचा पूर्ण करू शकले नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला म्हणजे जेव्हा मेरिट लिस्ट लागेल तेव्हा लागल्यानंतर नव्याने प्रवेश अर्जाचा भाग एक आणि दोन भरण्याची सुविधा उपलब्ध राहणार आहे. म्हणजे त्यावेळेस तुम्ही नोंदणी करून भाग दोन वगैरे सगळं भरू शकता, त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता नाही. पुढील फेरीच्या वेळी आपले अर्ज वेळेत भरून लॉक करावेत. म्हणजे प्रत्येक फेरीपूर्वी नवीन विद्यार्थ्यांना आपला अर्ज भरण्याची सुविधा मिळणार आहे. यासाठी प्रवेश फेरीच्या वेळापत्रकाचे काटेकोर पालन करण्याची दक्षता घ्यावी. म्हणजे तुम्हाला ते टाईम टेबल माहिती पाहिजे, कधी कधी मेरिट लिस्ट लागेल. अकरा तारखेला पहिली मेरिट लागणार मेरिट लिस्ट लागणार आहे. तर त्या अनुषंगाने ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांची जर रँक चेक करायची असेल तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवर जाऊन तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि सर्च म्हणाय सर्च बारवर क्लिक करून तुमची रँक बघायची.